Maharashtra तील mumbai आणि नागपूरला जोडणारा 701 किलोमीटरचा कॉरिडॉर आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे Maharashtra समृद्धी महामार्ग mumbai या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी गती दिली असून आता हा महामार्ग पूर्णत्वास येत आहे. समृद्धी महामार्गाचा नागपूर ते शिर्डी जोडणारा पहिला 520 किलोमीटरचा टप्पा 11 डिसेंबर 2022 रोजी लोकांसाठी खुला करण्यात आला. त्यामुळे प्रवासाचा वेळ खूप कमी झाला. शिर्डी आणि इगतपुरी दरम्यान अतिरिक्त 80 किलोमीटरचा अंतराचा दुसरा टप्पा मे 2023मध्ये लोकांसाठी खुला करण्यात आला. तर इगतपुरीला mumbai शी जोडणारा अंतिम मार्ग 701 किलोमीटरचा मार्ग असेल. नागपूर ते mumbai दरम्यानचा प्रवास सुमारे 8 तासांनी कमी होणार आहे. समृद्धी महामार्गावर एकूण 6 बोगदे बांधले गेले. या एक्सप्रेसवेमध्ये कसारा घाटातील 7.7 किलोमीटर लांबीच्या दुहेरी बोगद्याचा समावेश आहे, जो Maharashtra तील सर्वात लांब महामार्गाचा बोगदा आहे. त्याच्या अभियांत्रिकी चमत्काराच्या पलीकडे हा मार्ग 3 वन्यजीव अभयारण्यासह 35 इको सेन्सिटिव्ह झोन आणि 310 मीटर पुलाद्वारे वर्धा नदीसह निसर्गरम्य परिसरातून जातो. विशेष धोरणाने तयार करण्यात आलेला समृद्धी महामार्ग प्रामुख्याने 10 प्रमुख जिल्ह्यांमधून जात असून अप्रत्यक्षपणे आणखी 14 जिल्ह्यांना जोडणारा आहे, ज्यामुळे संपूर्ण Maharashtra त आर्थिक कनेक्टिव्हिटी वाढते आहे. याची रचना mumbai तील जवाहरलाल नेहरू बंदर आणि आगामी नवी mumbai विमानतळासारख्या प्रमुख केंद्रांशी देखील जोडली जात आहे. त्याचे 24 इंटरचेंज औद्योगिक केंद्रांना जोडतात, ज्यामुळे हा एक आर्थिक कॉरिडॉर बनतो आहे, ज्यामुळे विकासाला चालना मिळेल आणि राज्यासाठी मोठ्या संधी खुल्या होतील अशी अपेक्षा. 40 किलोमीटर अंतरावर टाउनशिपचा विकास. पारंपरिक महामार्गाप्रमाणेच या प्रकल्पामध्ये मार्गावर 30-40 किलोमीटर अंतराने टाउनशिप विकास समाविष्ट केला आहे, ज्यामध्ये शैक्षणिक, आरोग्य सेवा आणि मनोरंजन सुविधा असलेल्या 18 टाउनशिपचा समावेश आहे, ज्याचा उद्देश समुदायाच्या वाढीला चालना देणे आणि ग्रामीण शहरी असमानता कमी करण्याचे काम या महामार्गाच्या कामामुळे झाले आणि सातत्याने होत राहणार आहे. भूसंपादन आणि पर्यावरण मंजुरी यासह विविध आव्हानांमधून या प्रकल्पाचे नेतृत्व करण्यात मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा मोलाचा वाटा आहे. समृद्धी महामार्गाशी जोडण्यासाठी आता अतिरिक्त मार्ग देखील तयार केले जात आहेत. यामध्ये प्रामुख्याने 53 किलोमीटरचा Pune शिरूर रोड आणि 180 किलोमीटरचा जालना नांदेड द्रुतगती मार्ग प्रमुख जिल्ह्यांशी कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. जालना नांदेड मार्गाने भविष्यातील हाय स्पीड रेल्वे कॉरिडॉरसह mumbai आणि JNPTला थेट जोडले जाणार आहे. या संपूर्ण प्रकल्पासाठी एकूण 9,565 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे.
मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समृद्धी महामार्गाच्या कामाला गती मिळाली आहे. विस्तृत पायाभूत सुविधा हा महामार्ग आर्थिकदृष्ट्या सशक्त Maharashtra चे स्वप्न पूर्ण करीत आहे. प्रकल्प पूर्ण होत असताना शहरी आणि ग्रामीण भागांना एकत्रित आर्थिक क्षेत्रांशी जोडून राज्याच्या विकासाला पुन्हा आकार देण्यास सुरुवात झालेली आहे. यामागे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची दूरदृष्टी महत्त्वाची ठरली आहे.
तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कार्यकाळात सुरू झाले आणि 5 वर्षामध्ये खूप मोठी प्रगती देखील त्या प्रकल्पाने घेतली. मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी होतो आणि त्यामुळे मला देखील खूप जे जे काही महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपण आज राज्यामध्ये कार्यान्वित होताना पाहतोय, जसं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गच या ठिकाणी मी आपल्याला उदाहरण देईन. अतिशय मला त्यावेळेस देवेंद्रजींनी सांगितलं, शिंदे साहेब हा आपल्याला प्रकल्प पुढे न्यायचा आहे. तेव्हा अनेक लोकांनी विरोध केला, अनेक लोकांनी त्याच्यामध्ये अडत्या काय काय करायचं ते केलं, परंतु त्या प्रकल्पाची जे काय महत्त्व आणि प्रकल्पाचा फायदा जो आहे या राज्यातल्या मोठ्या प्रमाणावर विदर्भ, मराठवाडा, उत्तर Maharashtra, कोकण या सगळ्या रिजनला होणार होता. आणि केवळ एक इच्छाशक्ती होती देवेंद्रजींची आणि मग मी त्याप्रमाणे काम केलं. आज आपण पाहतोय की तो जवळपास संपूर्ण रस्ता जो आहे महामार्ग पूर्णत्वास जातोय. त्याचं लवकरच शिर्डीपर्यंत आपण नागपूर ते शिर्डी उद्घाटन देखील करतोय. असा हा प्रकल्प जो आहे, असे अनेक प्रकल्प सुरू केले, परंतु त्याच्यामध्ये काही विघ्न आली आहेत. परंतु आता उद्या विघ्नहर्ता आपलं गणरायाचं आगमन आहे. तुम्ही अश्विनीताईंनी ते बरोबर योग साधलेला आहे आणि आज त्याचा हिरवा झेंडा दाखवलेला आहे. त्यामुळे मला वाटत नाही आता काही विघ्न येतील. आता विघ्नहर्त्याने बरीचशी सगळी विघ्न या राज्यावरती दूर केलेली आहे आणि याच्यामध्ये प्रदूषण, वायू प्रदूषण, बाकी वाहनांची संख्या रस्त्यावरची 6.5 लाख कमी होईल, 17 लाख प्रवासी या ठिकाणी प्रवास करतील, प्रदूषण कमी होईल, वेळ वाचेल, 3.5 लाख लिटर इंधन कमी होईल. खूप मोठा याचा फायदा आहे. आणि सगळंच आता प्रदूषण जवळपास सगळंच राजकीय प्रदूषण पण बंद झालेलं आहे याच्यामध्ये. आणि खरं म्हणजे शेवटी पर्यावरणाचा समतोल राखणं आपलं काम आहे आणि हा जो काही प्रकल्प आहे, आपण खूप मोठ्या प्रमाणावर पर्यावरणाचा समतोल म्हणजे असमतोल केला आहे, पर्यावरणाचा ऱ्हास केला आहे, असं केलंय, तसं केलंय, या सगळ्या गोष्टी आपण पाहतो. परंतु इथे आल्यानंतर आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतंय की याच्या तिन्ही बाजूनी रस्ते आहेत. अगदी आपण कुठे जंगलामध्ये जाऊन असं झाडं तोडतोय, वनसंपदा नष्ट करतोय, असा काही विषय नाही आणि त्याला हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट सगळ्यांनी मान्यता दिलेली आहे. शेवटी लोकांचा जो लार्जर इंटरेस्ट लक्षात घेऊन शेवटी न्यायालय, उच्च न्यायालय असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, लोकांच्या फायद्याला पसंती आणि महत्त्व देत असते. आणि त्यामुळे या 33.5 किलोमीटरचा हा जो काही भुयारी मेट्रो आहे हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. वाहतूक कोंडीवर रामबाण असा उपाय हा देणारा हा प्रकल्प आहे.